व्यासपीठावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आमचे उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड सर, तसेच या तालुक्याचे तहसीलदार व इतर प्रशासकीय सर्व अधिकारी. आज आपण सर्वजण शेतकरी बंधूंना सर्वप्रथम महारेशीम अभियान 2025 अंतर्गत नाव नोंदणीसाठी आपण हा विशेष कॅम्प रेडगाव इथे आपण आयोजित केलेला आहे. आपण सर्व या कार्यक्रमाच्या पॅटर्ननुसार प्रथम आपण शेतकऱ्यांना त्याच्या सक्सेस स्टोरी ऐकवल्या आणि त्याच्यानंतर ही शेती का याच्यासाठीचे जे मार्गदर्शन आहे ते मला वाटतं रेशीम संचालनालय व वस्त्रोद्योग विभागामार्फत आपल्याला पुरवण्यात आलेलं आहे. सर्वजण आपण म्हणत होतो की हे आपली पारंपरिक शेतीला सोडून हा आधुनिक शेतीचा पर्याय आहे. मी सर्वांना प्रथम सांगू इच्छिते की रेशीम उद्योग हा आपला खरा तर पारंपरिक व्यवसाय आहे. आपण पहिले ऐकायचो की भारत ही सोन्याची जी चिडिया म्हणायचो की त्याचा सर्वप्रथम हा जो उत्पन्नाचा स्रोत होता हा रेशीम होता. आपली भारताची जगात सर्वप्रथम जी ओळख झाली होती ती भरजरी आणि रेशीम वस्त्र आपण निर्यात करणारा देश म्हणून आपण उद्योग हा आपण करत होतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आपण उपजीविकेची शेती करत होतो, म्हणजे आपले जे पारंपरिक शेती आहे, आपले जे जे क्रॉप म्हणजे आपले फिडर क्रॉप्स आहेत आपण त्याच्याकडे वळलो. परंतु आज आपल्याला जाणवत आहे की या फिडर क्रॉप्समधनं येणारं उत्पन्न हे आज आपल्या ज्या उपजीविकेसाठी जे जे दरडोई उत्पन्नाच्या मानाने आहे ते फार कमी देत आहे. म्हणून मला म्हणायचं की आपण पुन्हा एकदा आपल्या पारंपरिक शेतीकडे वळण्यासाठी आज आपण हा कॅम्प आयोजित केलेला आलेला आहे. आता सर्वप्रथम सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की रेशीम महाग का? तर कुठल्याही वस्तूची मागणी ही त्या पुरवठ्यावरती अवलंबून असते. म्हणजे आपल्याला जाणवते की आज जगामध्ये रेशीमचा यूज कशाला केला जातो की भरजरी वस्त्र तयार करणे किंवा साड्या तयार करणे. 2 ग्रॅम साडीची किंमत आज 10,000 रुपये. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 2 ग्रॅम धाग्यापासून मिळणारी साडी हिची किंमत जर आज 10,000 रुपये आहे तर एक पूर्ण भरजरी साडीची किंमत ही आज आपल्याला मार्केटमध्ये पाहायला गेलं तर 50 लाखापर्यंत ती साडी उपलब्ध होते. म्हणजे याचा अर्थ की या जगामध्ये रेशीमची इतकी मागणी आहे, परंतु दुर्दैवाने त्याचा पुरवठा फार कमी आहे. म्हणून हेच गोष्ट ओळखून आज आपण कृषी विभाग व वस्त्रोद्योग विभाग तसेच रेशीम संचालनालय यांच्या मार्फत आपण शेतकऱ्यांना रेशीम उद्योगासाठी वाढ करणे व त्या अनुषंगाने दरडोई उत्पन्न वाढवणे याच्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना पुन्हा विनंती करण्यात येते की आपल्याला सर्व मार्गदर्शन प्राप्त आहे. अजूनही कुणाच्या मनात काही शंका असतील तर वडवाय सर आहेत आपल्याकडे, आपले कृषी अधिकारी इथं आहेत. आज आपण सर्वांनी मला वाटतं की सर्वांनी या उद्योगासाठी आपण म्हणजे रेशीम तुती लागवडीसाठी सर्वांनी नाव नोंदणी करायची आहे आणि आपल्या ज्या काही शंका असतील त्या वेळोवेळी आपल्या या प्रशासकीय विभागामार्फत पूर्ण करण्यात येतील.
आणि माननीय माचवड साहेब आहे त्याच्या अगोदर हे महाराष्ट्र रेशीम पुरस्कार विजेते आहेत, त्यांचा सत्कार यांचा आहे.
आणि त्या अनुषंगाने पुन्हा एकदा सांगण्यात येते की सर्व शेतकऱ्यांनी आपल्या उत्पन्न वाढवणाऱ्या शेतीकडे वळण्यासाठी हा तुतीचा उत्तम पर्याय आहे, त्याचा सर्वांनी आपण अंगीकार करावा व आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
माचवड साहेब करणार करायचं, माचवड साहेबांनी करायचं त्याची हो, सर्वप्रथम आता सत्कार घ्या.
धन्यवाद.